चला मग पूर्ण मच्छी मी धुवून घेते स्वच्छ. आणि हा बांगडा आहे 200 रुपयाचा. तर 200 रुपयाचे किती बांगडा, 6 बांगडे 200 रुपयाचे, 3 बांगडा 100 रुपयाला. तर याला मी जरा स्वच्छ धुवून घेते हे सगळं असं एकदम स्वच्छ. आणि मग नंतर त्यापैकी अशी मच्छी धुवून घेतली आहे एकदम चकाचक. आणि मच्छीचे तोंड पण द्यायचे असतात बरं का छोट्या मुलांना. एकदम मच्छी अशी एकदम छान एकदम स्वच्छ अशी मच्छी मी धुवून घेतली आहे. आणि त्याला लागणारा मसाला घेतला आहे मी, फिश फ्राय मसाला, हळद, नमक आणि लाल मसाला, बस हा मसाला वापरते मी तळवायला. आणि मच्छीचे ना हे असतात ना तोंड, हे मुलांना द्यायला पाहिजे, चांगले असतात खाण्यासाठी. तर त्यामुळं मी हे फेकून देत नाही. याच्यात थोडंसंच असतं पण महत्त्वाचं असतं. अख्ख्या मच्छी नाही खाली तरी चालेल, पण हे भाग खायचा मच्छीचा. तर चला मी याला मसाला लावून देते थोडा वेळ आणि मग आपण फ्राय करूत. हा मसाला लावला ना एकदम मच्छी एकदम अशी भारी होते. आणि लसूण आणि कोथिंबीर पण असते पेस्ट, पण आज नाही, आज खूप लेट झालं आहे मला, तर आहे तशी मी फ्राय करणार आहे. तर चला मी मच्छी फ्राय करून घेते. तवा ठेवला आहे मी गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. हा मसाला 15 मिनटं असं लावून ठेवायचा मच्छीला आणि त्याच्यानंतर तळवायचं. तर आता ते लावले गरम करायला. तर मी आता सगळी मच्छी घेते तळून. स्पेशल आज माझ्याकडे आहे बांगडा मच्छी. तर बांगडा मच्छी भरपूर दिवसाच्या नंतर आम्ही आणली आहे. तर बघा मी फ्राय करायला लावली आणि एवढी फ्राय करायची आहे मच्छी. आणि मच्छीचे तोंड तर कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. आता सध्या मार्केटमध्ये बांगडा मच्छी नाही आहे ना, त्यामुळे बांगडा मच्छी सध्या खूप महाग आहे. तर कोणाकोणाला आवडते तर कमेंटमध्ये सांगा. Bye bye. बांगडा मच्छीला जास्त तेल लागत नाही, त्यामुळं माझ्याकडून तेल जास्त नाही झालं तर भरपूर मच्छी तळवायची, त्यामुळं तेल दिसते. एवढी तळवायची आहे.
बांगडा मच्छी खूप महाग झाली आहे, नाहीतर एवढी मच्छी फक्त 100 रुपयाला असती, पण हीच मच्छी आज 200 रुपयाला भेटली. सहा बांगडा 200 रुपयाला. पहिले 50 रुपयाला सहा, 7, 8, 9, 10 असे किती पण द्यायचे. 100 रुपयाचे जर बांगडा घेतले ना तर 10च्या वरती द्यायचे. पण सध्या बांगडा मच्छी मार्केटमध्ये नाही आहे, त्यामुळे थोडंसं महाग आहे. तीन मच्छी तळवल्यात, तीन टाकल्यात आणि हे दोन नंतर तळवायचे. आपली मच्छी आता तळून झाली आहे रेडी. तर चला आता मस्त झाली, खाऊता.